आज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आमची टीम पहिल्या दिवसापासून इथे कार्यरत आहेत. मेडिकल ऑफिसर, तालुका आरोग्य अधिकारी इथल्या अंबड तालुक्यातले, त्याच्यानंतर आमचे सी एच ओ, सगळे म्हणजे हेल्थ टीम इथे आहे. आणि त्यानंतर आज सकाळी त्यांचं जे तर त्यांचं साखरेची तपासणी, रक्तातील साखरेची तपासणी करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये ती सत्तर एवढ्या प्रमाण त्याच्या याच्यामध्ये आहे, म्हणजे ते पण थोडंसं कमी याच्यावरच आहे. तर आणि तिसरा दिवस उपोषणाचा असल्यामुळे तर थोडंसं अशक्तपणा पण त्यांना जाणवत आहे. आणि टीमनी आग्रह केला आणि मी स्वतः त्यांना आग्रह आता केला तर त्यांचं की आपण एक सलाईन लावून घ्यावे, I V fluids देण्यात यावे, आपल्याला ते गरजेचं आहे अत्यंत. परंतु त्यांनी याच्या संदर्भात नकार दिलेला आहे. तरीसुद्धा आपले अजूनही जिल्हा शल्य चिकित्सक यांच्यामार्फतही फिजिशियन आणि इतर तज्ज्ञ डॉक्टरांची टीम एकदा येईल आणि त्यांना थोडासा उपचाराचा आग्रह आम्ही परत एकदा करणार आहोत. कसं आहे, उपोषणाच्या आजचा त्यांचा तिसरा दिवस आहे, याच्यामध्ये आपल्या प्रत्येकाच्या त्रास वाढत आहे प्रत्येक उपोषणामध्ये, तर त्यांना आमची विनंतीच असणार आहे की त्यांनी उपचार जो आहे प्राथमिक उपोषण चालू जरी ठेवलं तरी प्राथमिक उपचार जो आहे आवश्यक आहे तो घेणं अत्यंत गरजेचं आहे. रिपोर्ट हो नक्कीच काळजी करण्यासारखं आहे. कसं असतं, सुरुवातीला एक एक हळूहळू कमी होत होत एकदम सडन व्यक्तीला हायपोग्लायसिमिया पण होऊ शकतो, रक्तातील साखरेचं प्रमाण कमी झाल्यामुळे, आणि त्याच्यामुळे इतर कॉम्प्लिकेशन बाकीचे पण होऊ शकतात. त्यामुळे निश्चितच काळजी घेणं किंवा काळजीचं आहेच त्याच्यामध्ये.
मॅडम, नाव आणि पोस्ट सांगा.
मी डॉक्टर जयश्री भुसारे, जिल्हा आरोग्य अधिकारी, जालना.